हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आत्ता जवळपास वाजले आहे सकाळचे 11. म्हणजे एवढ्या उशिरा मी शाळेत कधीच नसेल केला, म्हणजे कधीच नसेल माझे कामं सुरू झाले. पण आज काय झालं, आज माझ्याकडे माझ्या मेहुण्या आल्या आणि त्यांचे पेपर होते, तर ते सकाळीच उठले जवळपास 3-4ला आणि तेवढ्या सकाळीच मी कधी उठत नाही. तर ते त्यांचे पेपर असल्यामुळे ते सकाळीच उठले, त्यांच्याबरोबर थोडंसं काय होईना मी पण उठली आणि मग त्याच्यानंतर झोप चालली गेली. म्हणजे जी सकाळची झोप होती तीच गेली आणि त्याच्यानंतर मग आणखी झोपली तर मी जवळपास 10:30लाच उठली. तर त्याच्यामुळे कामं काहीच नाही झाले. उठली जस्ट, आता बघू शकता आता मी चाय पिता आणि ही माझी डबल चाय आहे. म्हणजे आत्ता 15-20 मिनटापूर्वी मी चाय पिला, जवळपास स्वयंपाक केला थोडासा आणि त्याच्यानंतर मग आणखी चाय पिला. म्हणजे आज काय झालं, सकाळी उठली मी त्यांच्याबरोबर, थोडा वेळ थांबली, त्या गेल्या, त्याच्यानंतर दार बंद करून आणखी झोपली. आणखी पोरांसाठी म्हणून टिफिनसाठी मी 7, 6ला, 6, 6:30, 6:45ला उठली, त्यांचा टिफिन केला, त्याच्यानंतर मग <laughs> आणखी झोपली. तर झोपल्यानंतर मग जवळपास 10:30लाच उठली आणि 10:30ला उठल्यानंतर आत्ता थोडासा स्वयंपाक झाला 11 वाजेपर्यंत. डबल डबल म्हणजे पूर्ण जवळपास सगळंच झालं. त्याच्यानंतर आता मी डबल चाय पित आहे. एकदा झाली, आणखी एकदा. तर ही दुधाची चाय आहे, आपण गुळाची आहे. तर अशी ही चाय आहे, चाय पित आहे. आणि सोबतच आता कामं बघू शकता काहीच नाही झालेली. म्हणजे ज्या दिवशी मी लवकर उठते आणि कामं होते ना, तर त्या दिवशी पिऊ पण थोडंसं आवरासावर करून जाते, जेणेकरून काही नाही पण निदान अशीच वरून वरून का होईना पण ती ब्लँकेट वगैरे उचलून किंवा हे ते करून थोडीशी करून तरी जाते. पण आज ती पण नाही करून दिली, कारण तिचं पण तसंच झालं. तिलाही ती सकाळी सुटली आणि मग आणखी झोपली तर तिला उशीर झाला. आणि मिस्टर पण कधी कधी छान करू लागतात, त्यांना आज काय झालं माहीत नाही, ते पण त्यांनी पण आज काहीच नाही करू लागले. आणि माझं सुरू आहे सगळे कामं करणं सुरू. तर आता हळूहळू लागली आहे मी कामाला. तर आता जस्ट त्यांना फोन केला तर आमच्याकडे इकडे फॉरेस्टची भरती सुरू आहे विदर्भामध्ये. तर फॉरेस्टची भरती आहे तर ती त्याच्याच गेली आहे. तर आता ती येईल, तर त्यासाठी चला आता ती येतील. आणि मला आता मुलांचं तर निपटलं, मुलं तर स्कूलमधनं येईल 2-2:30ला, पण आता मिस्टर आहेत तर त्यांचं आता स्वयंपाक पाणी आता आमचं वगैरे आहे. इकडे काहीतरी विकायला आलं, त्याचा खूप आवाज आहे. आमच्या घरासमोर अगदी रोड आहे आणि खिडकी सुरू असल्यामुळे पूर्ण त्यांचे आवाज येतातच. तर आता मी चायबरोबर म्हणजे जवळपास चाय आता थोडंसं आहे बाकी, तो पिऊन घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते कसं घर होऊन आहे. आणि बरोबर कट टू कट 11 वाजून गेले आहेत, 11 आता 11:07 झालेले आहेत. म्हणजे माझी पहिली वेळ एवढा वेळ झाला की मलाही त्रास होते. म्हणजे रोज मी पूर्ण सगळे कामं करून बसायची, आज काहीच ना कामं करून बसलेली आहे, हा फरक आहे.
तरी काही हरकत नाही. आता घरी जवळपास कोणीच नाही आहे, मी आहे, त्याच्यामुळे आता सगळे पटपट करून टाकते. मिस्टर असले, मुलं असले की ते त्रास देतात, हे उचल ते ठेव, हे म्हणजे असं होतं. ते एक उचललं तर दुसरं काही ना काही करूनच ठेवते. पण आता ते गेलेले आहेत, त्याच्यामुळे मी बस आता जस्ट मला 1 तासात मी जवळपास सगळेच कामं करेल. स्वयंपाक झालेला आहे, तर आता मी करणार आहे पूर्ण किचनची साफसूफ, भांड्यापासून तर पूर्ण गॅस ओट्यापर्यंत. त्याच्यानंतर मग तुम्हाला घर दाखवते, पूर्ण घर आवरसावर करून झाडझूड फरशी पोछा सगळं करेल. त्याच्यानंतर काही थोडीशी आता उद्या आहे 26 जानेवारी, काल होता मुलांचं बुधवार होता, तर आमच्याकडे मुलांना बुधवारी व्हाईट ड्रेस होतो, तर तो ड्रेस खूप घाणेरडा झालेला आहे, तो धुवायला टाकलेला आहे. मेन म्हणजे आज कपडेसुद्धा खूप धुवायला आहे आणि ते आता सगळं धुवून टाकते. त्यानंतर तर माझे 12-12:30पर्यंत पूर्ण कामं होऊन जातील. त्यानंतर मी तुम्हाला आणखी भेटते, पण त्याआधी मी तुम्हाला दाखवते आधी घर आणि आपला व्हिडिओ सुरू ठेवते. आणि कोणी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, तर कमेंट करा. त्याचबरोबर चला मी आता तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा. आणि मेन म्हणजे काय झालं, आमच्याकडे 2-3 दिवस झाले खूप थंडी पडत आहे, माहीत नाही पाऊस कुठे पडत आहे तर, पण सकाळ सकाळ खूप थंडी आहे. म्हणजे मध्ये 2-3 दिवस असे गेले की गरमी व्हायला लागलेली होती. आम्ही जे ब्लँकेट्स वगैरे आहेत ते ठेवून दिलेले होते, पण आणखी आता काढले कारण कालपासून खूप थंडी पडायला लागलेली आहे. तर त्याच्यामुळे आता त्याचा पूर्ण गर्दा झालेला आहे, तो आता उचलून ठेवते. टाईमच दाखवून देते बघा, 11:05. आणि बघा कसं घर होऊन आहे पूर्ण असते असते. जस्ट मी आता चाय पिल्ला, ते इथे मिस्टरांचं टिफिन बघा पूर्ण डायनिंग खराब, इथे कपडे ठेवून सगळं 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 सगळं. मिस्टरांचं तेवढे आंघोळ झाली, त्यांनी तेवढे पूजा वगैरे सगळं केलेलं आहे. बाकी बघा सगळं म्हणजे रोज हे पिऊ करून जाते, आज नाही गेली. हे बघा जस्ट दूध आलं, 11 वाजून गेले, दूध आलं तर दूध ठेवलं आहे. भात पोळ्या वरण झालेलं आहे बघा, वरण इथे भात, हा भात कालचाच होता त्याच्यामुळे मांडला नाही मी. इथे पण 2 भाजी आहे, रात्रीची भाजी उरलेली आहे. मिस्टर वगैरे आम्ही सकाळी असं खातो, मोठं आलेलं आहे जस्ट नाश्ता म्हणून ते आत्ताच खाऊन झालं आहे. सोबत इथे आहेत पोळ्या, सोबत इथे आहे भाजी बघा बनतच आहे, जडलं हे बघा. जस्ट चाय पित होते तर भाजी फिरवायची राहून गेली, ते भाजी आहे, सोबत भांडे, अजून काहीच नाही झालं पूर्ण घर बघा काहीच नाही. ही वॉल खूप सुंदर वाटते. जस्ट मी आता भाजीमध्ये मीठ वगैरे टाकून घेते.
मी आधी भाजीमध्ये काहीच टाकत नाही, मेन म्हणजे फक्त जस्ट तेल टाकते, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकते. आज मी बनली आहे शेंगाची भाजी, तर त्याच्यामध्ये मी फक्त तेल टाकलं, जिरं टाकलं आणि सोबत जिरं, कांदा टाकला आणि त्याच्यानंतर पूर्ण भाजी टाकून दिलेली आहे शेंगा. ती छान वाफेवर आणि तेलामध्ये ते पाणी वगैरे टाकत नाही त्याच्यामध्ये, फक्त तेलामध्ये वाफेवर शिजायची, खूप सुंदर वाटते. आणि थोडीशी अशी जिरेपूड, मोहरीपूड, जिरेपूड आणि धनेपूड टाकलेली आहे, हळद टाकलं. आता तिखट, कांदा आणि आता मी टाकलं आहे. भाजी शिजलेली आहे अर्धी वाफेवरच. आता मी टमाटर कापून टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता तिखट टाकत आहे, मीठ टाकत आहे. खूप सुंदर भाजी वाटते ही अशी. कोणत्याही भाज्या वाफेवर आणि ती तशीच मी झाकण लावून तसं फिरवत नाही, त्याला थोडंसं मॉइश्चर येतं. पाणी झालं की त्याला आपोआपच थोडंसं टमाटरचं पाणी सुटतं, टमाटर आणि मीठचं, तेव्हा ती त्याच्यामध्ये शिजते आणि मग नंतर फिरवलं की ते तिखटही जळत नाही आणि खायलासुद्धा भाजी खूप छान होते. सोबत दूध गरम होत आहे, दूधही आता झालेलंच आहे. आणि चला मी आता थोडंसं, मला तसंही कामाला काही फारसा वेळ लागत नाही, जर करायला लागली तर मी खूप फार लवकर लवकर करते. दूध बघता बघता चालला गेला, चला ठेवून देते तुझं काय. मला जास्त दाखवते तर दूधच गेलं. इकडे मी ठेवायला गेली ते दूध उकळी इकडे चाललं गेलं. आणि थोडंसं भाजीचा हाल दाखवून देते बघा, अशा प्रकारे भाजी आहे. याच्यावर कॅमेरावर आणखी ऊन निघालेली आहे, मस्त आहे. झालंय दुसरं बनव, दुसरं बनायचं आणखी
एक पात्री प्रयोग करण्याचा प्रयत्न करत आहे, तरी आपण त्यांची जोरदार टाळ्यांनी स्वागत करावे.
हे छान कर.
जय जिजाऊ. माझं नाव इरा चंद्रकांत वैद्य. आज मी तुमच्या समोर एक पात्री सादर करत आहे. मी जिजाऊ बोलते. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबाची माता, भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका मी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला होता. तेव्हा आनंदाने दारात रांगोळ्या काढल्या.
मी आपल्याकडे म्हणतो होतो माहिती काय, मागच्या वर्षी. तर चला फ्रेंड्स, आता हे आहे आमचं भिशीचं आहे, म्हणजे आमची भिशी होती 26 जानेवारीला आणि तिथेच खूप म्हणजे बाया आहेत आणि बायांनी खूप एन्जॉय केलं. तो आम्ही 26 जानेवारी निमित्त तो एक कार्यक्रम ठेवला होता आणि खूप मजा आली, खूप एन्जॉय केलं सर्वांनी. आणि याच प्रकारे आमची भिशी चालतं. इथे नाश्ता पाणी सोबत प्रोग्राम, म्हणजे एक विरंगुळा बायांना घरी राहून राहून हे करतात तासला की, तर अशा प्रकारे. आणि सोबत इथे सगळ्यांनीच खूप मस्त डान्स केला आणि गाणे म्हटले, कोणी एकपात्री नाटकं सादर केलेत आणि खूप काही म्हणजे लहानांना शिकायला मिळतं, त्याचबरोबर मोठ्यांना एन्जॉय होतं. आणि फक्त लेडीज होत्या इथे, जेंट्सचा प्रोग्राम नव्हता. तर तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब केला. बाय फ्रेंड्स, भेटू असे छानशा ब्लॉगमध्ये.